ठाणे जिल्हा महिला आणि बालविकास विभाग संचालित उल्हासनगर येथील महिला आणि बाल सुधारगृहातून सहा अल्पवयीन मुलींची पलायन केल्याची धक्कादायक घटना सत्तावीस ऑगस्ट रोजी उघडकीस आली. यापैकी चार मुली पोलिसांच्या ताब्यात परत मिळाल्या असून दोन मुलींचा शोध अद्यापही सुरू आहे. विशेष म्हणजे काही महिन्यांपूर्वी या सुधारगृहातून आठ मुलींनी सुरक्षा भिंत ओलांडून पलायन केले. त्यामुळे सुधारगृहाच्या सुरक्षेवर आणि व्यवस्थापनावर गंभीर प्रश्न उपस्थित झाले आहेत. सुधारगृह तहसीलदार कार्यालयाशेजारीच असून येथे अनाथ, भिक्षेकरी तसेच विविध गुन्हेगारी प्रकरणातून सुटका केलेले अठरा वर्षाखालील मुलींना ठेवले जाते. त्यांना राहण्याची, जेवणाची आणि कायदेशीर मदतीची सोय करण्याची जबाबदारी या सुधारगृहाची आहे. तथापि पलायन केलेल्या मुलींनी परत आल्यानंतर पोलिसांना दिलेल्या जबाबात आम्हाला इथे राहायचं नाही म्हणून आम्ही आपल्या घरी निघालो असे सांगितले. मात्र यामागे केवळ घराची ओढ नसून सुधारगृहातील अनेक गैरसोयीही उघडकीस आल्यात. मुलींनी सुधारगृहातील अस्वच्छता, महिला अधिकाऱ्यांकडून जबरदस्तीने अतिरिक्त काम करून घेणे अशा गंभीर तक्रारी केल्यात. इतकंच नव्हे तर एका बालविवाह प्रकरणातील मुलीच्या पालकांकडून तिला परत नेण्यासाठी लाच मागण्यात आल्याचा दावा देखील पोलिसांनी केलाय. उल्हासनगरचे डीसीपी सचिन गोरे यांनी माहिती देताना सांगितले की दुपारच्या वेळी सुरक्षा रक्षक जेवणासाठी गेले असताना मुलींनी मुख्य प्रवेशद्वाराची चावी घेऊन पलायन केले. दरम्यान अल्पवयीन मुलींच्या सलग पलायनाच्या घटनांमुळे सुधारगृहाच्या कारभारावर प्रश्नचिन्ह उपस्थित होतोय. या प्रकरणाची चौकशी सुरू असून प्रशासन आणि महिला बालविकास विभागाकडून योग्य ती कारवाई करण्याची मागणी होते.
नमस्कार. हिललाईन पोलीस स्टेशन अंतर्गत सदरचं महिला बाल सुधारगृह आहे. त्याच्यातून सहा मुलींचं एक पंधरा दिवसापूर्वी पलायन झालं होतं. तर त्या त्यामध्ये आपण एकूण चार मुलींना जे आहे ते डिटेक्ट करायला आपल्याला यश आलेलं आहे आणि संबंधितांची रवानगी आहे ते ब बालसुधारगृहाला आपण केलेली आहे. आणखी दोन मुलींचा शोध जो आहे तो सुरू आहे.
सर, या मुली काय पळून गेल्या होत्या, काय सांगितलं जबाब काय?
त्यांना राहण्याची तिथे इच्छा नव्हती, आईवडिलांकडे जाण्याची इच्छा होती, त्या अनुषंगाने त्या पळून गेलेल्या आहेत.
काय गैरसोय वगैरे होतं आहे असं काय समोर आलं आहे?
तसं काय समोर आलेलं नाही. त्यांना घरची आठवण येत असल्याकारणाने त्या निघून गेलेल्या आहेत.
सर, या आधी आठ मुली भिंत ओलांडून गेल्या होत्या, त्या संदर्भात सुरक्षा यंत्रणेबाबत काय आपण हे केलं आहे का त्यांना?
त्याच्यामध्ये पूर्ण आपण wall compound, C C T V जे आहेत ते संबंधित यंत्रणेने केलेले आहे आणि त्यात आणखी आपण सुरक्षा व्यवस्था वाढवण्याचा प्रयत्न करत आहोत.